आज आपण ICF BHARTI 2025 भारतीय रेल्वेच्या इंटिग्रल कोच फॅक्टरीत 1010 जागांसाठी जी जाहिरात आलेली आहे त्याबद्दल माहिती बघणार आहोत. एकूण 1010 जागांसाठी ही जाहिरात आलेली आहे. तसेच ही नोकर भरतीची जाहिरात नसून भारतीय रेल्वेमध्ये अप्रेंटिस पदाची जाहिरात आलेली आहे. पदाचे नाव आणि तपशील आपण बघूया. तर ITIवर जी काही अप्रेंटिसशिप रेल्वेमध्ये असते त्याबद्दल ही जाहिरात आलेली आहे. तर कार्पेंटर ट्रेडसाठी 90 जागा, इलेक्ट्रिशियन 200, फिटर 260, मशिनिस्ट 90, पेंटर 90, वेल्डर 260, MLT म्हणजेच लॅब टेक्निशियन रेडिओलॉजी 5, त्यानंतर लॅब टेक्निशियन पॅथॉलॉजी 5 आणि PASSA या 10 जागा, अशा टोटल मिळून एकूण 1010 जागांसाठी अप्रेंटिसशिपसाठी ही जाहिरात नोटिफिकेशन आलेलं आहे. महत्त्वाची गोष्ट मी पुन्हा सांगत आहे, ही नोकर भरती नसून रेल्वेमध्ये अप्रेंटिसच्या जागाची जाहिरात आलेली आहे. तर यासाठी शैक्षणिक पात्रता काय आहे ते आपण बघूया. Ex-ITIसाठी शैक्षणिक पात्रता आहे कमीत कमी 50% गुणांसह 10वी उत्तीर्ण, तसेच ITI संबंधित खाली दिलेल्या ट्रेडमध्ये ITI उत्तीर्ण असणे अनिवार्य आहे. Fitter, electrician, machinist, carpenter, painter, welder, information technology or computer operator and programming assistant or database system assistant or software testing assistant. त्यानंतर फ्रेशरचे जे काही पद आहेत ते आहेत 50% गुणांसह 10वी उत्तीर्ण. त्यानंतर लॅब टेक्निशियनसाठी जी आहे ती शैक्षणिक पात्रता आहे 12वी सायन्स, त्यामध्ये फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी उत्तीर्ण विषय पाहिजे. मित्रांनो, वयाची अट यासाठी आहे 18 ऑगस्ट 2025 रोजी 15 ते 24 वर्षे, SC ST यांना 5 वर्षे सूट, OBC यांना 3 वर्षे सूट. नोकरी ठिकाण असणार आहे चेन्नई, तामिळनाडू. फी जी आहे ती आहे जनरल, OBC, EWSसाठी 100 रुपये, SC, ST, PWD महिला यांना फी नाही. तसेच अर्ज करण्याची पद्धत जी आहे ती आहे ऑनलाईन आहे आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 18 ऑगस्ट 2025. तसेच मित्रांनो, ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. येणाऱ्या पुढील सर्व अपडेटसाठी जोडलेले राहा Majha Abhyas सोबत.